हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी दोन दोडके घेतलेले आहेत. ते दोडके छान असे कवळे आहेत बघा, स्वच्छ धुवून घेतलेत मी. आणि आपल्याला काय करायचं आहे, त्या दोडक्याची वरची ही शिरा आहेत ना, त्या शिरा काढून घ्यायच्यात मस्त. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही पण दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्यात. मैत्रिणींनो, खूप मस्त रेसिपी आहे ही आणि टेस्टी होती, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि एकदम कवळे दोडके आहेत ना, कवळ्या दोडक्याची रेसिपी खूपच छान होती. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला दोडक्याची शिरा सर्व काढून घ्यायच्यात. जास्त काही नाही काढायच्या, वरच्या वरच्या अशा काढून घ्यायच्यात. तर आपल्या दोडक्याच्या शिरा ह्या छान काढून झालेल्या आहेत बघा. मैत्रिणींनो, तुम्ही दोडक्याची रेसिपी कशी बनवता मला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कोणत्या गावातून शहरातून बघताय मला ते नक्कीच सांगा. चला तर आपण काय करायचं आहे आता, पुढचं मागचं देठ काढून घ्यायचे बघा हे दोडक्याचं. आणि त्यानंतर आपल्याला ह्या दोडक्याला छान असा मधून कट करून छान फोडी करून घ्यायच्यात. जास्त मोठ्या पण नाही करायच्या, छोट्या छोट्या फोडी बनवायच्यात आपल्याला. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला फोडी करून घ्यायच्यात. एवढी साईज जसं तुम्हाला आवडेल ना त्या साईजच्या तुम्ही फोडी करू शकता. हे छोटे छोटे केले ना दोडका आपला लवकर शिजला जातो. टिफिनसाठी सकाळची घाई गडबड असती महिलांना, तर त्यामुळे असे लहान लहान तुकडे केले ना तर लवकर भाजी आपली शिजती. आणि मैत्रिणींनो, भरून दोडका पण खूप छान होतो. दोडक्याचे भरपूर प्रकार आहेत, कोणी चटणी बनवतं, कोणी असं भरून दोडका करतं, भरपूर साऱ्या रेसिपी आहेत. तर आपण आज ह्या फोडींची रेसिपी करणार आहे, दोडक्यांच्या फोडींची. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान अशा फोडी मी करून घेते आता. मी पहिली पण दोडक्याची रेसिपी टाकली होती यूट्यूबला. तर सर्व दोडका आपला बघा छान चिरून झालेला आहे, छान फोडी केल्यात बघा अशा पद्धतीने मी. तर आपल्याला आता हे दोडका एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आपण पहिला पण एकदा धुतला होता, पण परत एकदा धुवायचा आहे.
तर आता हे साईडला ठेवूया आपण. आणि ह्याला काय साहित्य लागतं मी तुम्हाला दाखवते. पाहू शकता इथे मी टमाटा घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण छान ठेसून बारीक करून घेतलेला आहे आणि खूप बारीक कट करून एक कांदा घेतलेला आहे बघा. कढीपत्त्याची पानं पण घेतल्यात. तर चला आपण आता रेसिपी का वळूया. इथे गॅस पेटवून ठेवला आहे, कढई ठेवली आहे बघा मी आता गॅसवर. आणि कढई आपली छान गरम झाली ना तर त्याच्यामध्ये आपल्याला साधारण एक पळी तेल टाकून घ्यायचे बघा. मैत्रिणींनो, झटपट होणारी रेसिपी आहे आणि बिलकुल पण टाईम लागत नाही. तर तेल आपलं छान गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरी, मी अर्धा चमचा जिरी टाकून घेतली. जिरी छान फुलली ना त्यानंतर आपल्याला इथे कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायच्यात बघा. आणि कढीपत्त्याची पानं पण मस्त हे झाली ना परातली की लसूण टाकून घ्यायचं आहे, थोडासा हिंग टाकायचं आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला इथे कांदा टाकून घ्यायचा आहे, बारीक कट करून घेतलेला मी एक कांदा, तो टाकून देऊया. आणि हे छान एकदा आपण हलवून घ्यायचे बघा, सर्व मिक्स करायचे चांगलं. तेलावर कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि एक टमाटा बारीक कट केलेला तो टाकून घेऊया. कांदा टमाटा छान मऊ झाला पाहिजे ना आपल्याला, असं परतून घ्यायचं आहे छान. पाहू शकता तुम्ही मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही ही दोडक्याची रेसिपी जर केली ना खूप टेस्टी होती. या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर इथे थोडी कोथिंबीर मी टाकून घेते. कोथिंबीर पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची बघा. आणि इथे मी मसाले घेतलेत थोडे, किचन किंग मसाला घेतला आहे, थोडी हळद घेतलेली आहे आणि लाल तिखट घेतले एक चमचा आणि बेडगी मिरची कलरची ती एक चमचा घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहेत बघा. पाहू शकता तुम्ही छान तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. त्यानंतर इथे दोडका टाकून घ्यायचा आहे बघा, मी छान बारीक कट करून घेतलेला सर्व टाकून घ्यायचं आहे आपल्याला. दोडका टाकून झाल्याच्या नंतर सर्व भाजी छान मिक्स करून घ्यायची आपल्याला अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. ते छान मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ बेतात टाका. मीठ टाकून झाल्याच्या नंतर सर्व भाजी आपल्याला छान एकदा परत हलवून घ्यायची बघा.
आणि त्यानंतर आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचे. जेवढं आपल्याला पाणी लागतंय शिजायला तेवढं पाणी टाकायचं. ही भाजी आपल्याला पातळ नाही करायची, सुकीच बनवायची टिफिनसाठी. पाहू शकता भाजीला कलर किती छान आलेला आहे बघा बरं. तर वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आपण तेलात पण कोथिंबीर टाकली होती, त्यानंतर वरून पण मी आता टाकली. आणि 2 मिनटं झाकण ठेवून घ्यायचे आपल्याला. मध्ये मध्ये भाजी आपली चेक करायची, वर खाली करायची. अजून दोडका आपला थोडा कच्चा आहे, तर परत आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे बघा दोडक्यावर. छान मस्त शिजून द्यायचं आहे दोडका. वाफेवर मीडियम गॅस करा, त्याच्यावर दोडका शिजवा, फास्ट गॅस करू नका. तर पाहूया आपण एकदा परत. तर पाहू शकता मैत्रिणींनो, 1 चमचा आपला दोडका होत आला ना, भाजी थोडी हे झाली ना, तर मग आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे शेंगदाण्याचा कूट टाकू शकता. मी इथे 1 चमचा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आणि त्यानंतर बघा इथे परत मी झाकण खोलून बघितलं तर भाजी आपली छान मस्त झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. अशी ओलसर भाजी करायची, खायला खूप छान लागते मैत्रिणींनो. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी ही दोडक्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.